नमस्कार मित्रांनो, आपण पकडणार आहोत फेक जाळ्याने मासे. तर फेक जाळ कसं आहे आपण बघूया. तर या, हे बघा, हे फेक जाळ आहे. आता ह्याचा पागलं ना गोल पागणार आहे आणि बघू सापडतात का मासे.
हे मला जमत नाही बस, पण ते नाही मिळत.
<laughs> ना पडत बॅग.
शूटिंग लक्ष चालू आहे. स्टॉप कर का?
चार मास नाही. <laughs>
आहे का नाही?
नाही तर वडला असतं झाड पका पक. तिकडे बाजू ना. तू पलीकडे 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 खूप मस्त दिसत.
तर बघा मित्रांनो, हे बघा आपल्याला सापडले आहेत मासे. हे बघा, मस्त पैकी मासे बघितले का? हे बघा,
हा वाचेला बघा होता.
असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.